शिवसेना नेते डॉक्टर सुनील पाटील यांच्या कर्जत खालापूरमधील गणपती मंडळांना भेटी, तर ईद ए मिलाद सणाच्या मुस्लिम बांधवांना दिल्या शुभेच्छा. सगळीकडे गणपती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असून त्या गणपती मंडळांना शिवसेना कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख डॉक्टर सुनील पाटील यांनी भेट देऊन दर्शन घेतले. तर नुकताच पार पडलेल्या मुस्लिम बांधवांच्या ईद ए मिलाद सणात सुनील पाटील यांनी जाऊन मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. ताकई या गावात जन्मलेल्या डॉक्टर सुनील पाटील यांना समाजकारण आणि राजकारण यांचे बाळकडू घरातूनच मिळाले. त्यांचे काका स्वर्गीय BL Patil हे कर्जत खालापूरचे आमदार होऊन गेले आहेत, तसेच राज्यमंत्रीसुद्धा होऊन गेले आहेत. तसेच त्यांचे वडील नगरसेवक होते आणि आजी ग्रामपंचायत सदस्य होत्या. अशा प्रकारे घरातूनच राजकारणात आणि समाजकारणाचा वारसा त्यांना त्यांच्या महाविद्यालयीन जीवनातच मिळाला. शिवसेना नेते डॉक्टर सुनील पाटील हे नगराध्यक्ष असताना त्यांनी अनेक सामाजिक कामे केली आहेत. रस्ते, पाणी, गटारे यामध्ये त्यांचे महत्त्वाचे योगदान होते. त्यामुळे त्यांचे नाव दिवसेंदिवस चर्चेत राहिले असून आता डॉक्टर सुनील पाटील हे आमदारकीसाठी इच्छुक असून त्यांनी आतापासूनच मतदारसंघात नागरिकांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली आहे. कर्जत खालापूरचे भावी आमदार, तालुक्याच्या नेतृत्वासाठी एक उत्तम पर्याय म्हणून आज डॉक्टर सुनील पाटील यांच्याकडे पाहिले जात आहे. निष्कलंक व्यक्तिमत्व, एक नवीन चेहरा, एकनिष्ठ, प्रामाणिक म्हणून डॉक्टर सुनील पाटील यांचे नाव सध्या चर्चेत आहे. स्वतःला नेता नव्हे तर एक सच्चा कार्यकर्ता म्हणून समजणाऱ्या डॉक्टर सुनील पाटील यांच्याविषयी प्रचंड आदर कर्जत खालापूर तालुक्यात पाहायला मिळत आहे. शिवसेना नेते सुनील पाटील हे सकल मराठा समाज राज्य समन्वयक तसेच खोपोली नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष असून तथा गटनेते असून शिवसेनेशी अनेक वर्ष एकनिष्ठ आहेत. ते कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख असून त्यांनी आमदारकीची तयारी सुरू केली आहे. महाविकास आघाडीत हा मतदारसंघ ठाकरे गटाकडे असून महाविकास आघाडीकडून अनेक जण इच्छुक आहेत. त्यातच आता सुनील पाटील आणि त्यांनी तयारी सुरू केली असून आता तिकीट कोणाला मिळणार याकडे संपूर्ण मतदारसंघातील नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. महाराष्ट्र न्यूज 9साठी दत्तात्रय शेडगे, खालापूर.
ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी महाराष्ट्र न्यूज 9ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तसंच आपल्या फेसबुक पेजला लाईक आणि शेअर करा.